प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराज की. आज तीनशे एकावन्न वर्ष झाली, त्या दिवशी सुद्धा अशाच तुताऱ्या दुमदुमल्या असतील, अशाच ललकाऱ्या कोणीतरी घातल्या असतील आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष असं म्हणतात दुमदुमला असेल. आणि गागा भट्टांच्या मंत्रघोषामध्ये युगनिर्माता महाराष्ट्राचा आज शिवाजी राजा झाला. रवींद्र पाटील यांनी ध्यास घेतलाय, त्यांच्याबरोबर काही पन्नास संस्था, त्यांचे सहकारी, असा ध्यास घेतल्याशिवाय महाराज या मातीमध्ये टिकणार नाहीत. आणि असा ध्यास घेताय असं घेतलेली माणसं जोपर्यंत आहेत तोपर्यंत हा महाराष्ट्र शिवछत्रपती शिवरायांना विसरणार नाही याची खात्री वाटते. तर तुमच्या सगळ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. आज इथे यशस्वी उद्योजक मराठी माणूस धंद्यात पडला का हो, काय का हो पडला? अहो तो पडला नाही, आता तो आलाय धंद्यात, तर त्याला काहीतरी सपोर्ट तर करा कराय. पण मराठी मारील टांगण पाडील उताणा असे आमुचा मराठी बाणा, याच्यावर उपाय म्हणून मी मराठी बाणा काढला. आज अच्युत पालव इथे आलेत, माझे खूप जवळचे मित्र, त्यांचे अक्षर बोलतात, त्यांचा ब्रश बोलतो, ते एखाद्या शब्दातून आणखी काही नवीन अर्थ काढतात. सोपं नाहीये, पण त्यांच्याकडे ती सगळी जी काही जन्मजात कला असावी इतकं त्यांचं सगळं ते इतकं आहे. मी आज त्यांना पद्मश्री मिळाली आहे त्याबद्दल आपल्याला पहिल्यांदाच ते भेटले आहेत, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून. भारत सरकार काही चांगलं काम करतंय हे अच्युत पालव यांना पद्मश्री दिल्यामुळे निश्चित झालेलं आहे. ताडावर बसून शत्रूच्या एक एक किल्ला घेतला, आणून पाडले परकी सत्तेला, फितुरांचा बंदोबस्त केला. रयतेला न्यायी राजा लाभला जी जी जी, रयतेला न्यायी राजा लाभला जी जी जी.
माझा मुद्दा महाराजांच्या कामामधून मी फक्त उचलतो आणि तो माझा मुद्दा म्हणजे व्यवसाय.
आपल्याला माहित नसेल, मी नवी मुंबई महापालिकेचा फाउंडर एम्प्लॉय होतो. एकोणीसशे एक्क्याण्णवला मी महापालिका जॉईन केली आणि महानगरपालिकेमध्ये पहिला महापालिकेचा जो तुम्ही नकाशा बघतात, हा नकाशा आम्ही रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत पहिलं गाव नकाशे जोडून जोडलेला आहे. आता सन्माननीय नगरसेवक पण या ठिकाणी होते.
पण जोरदार टाळ्या वाजवूया. नुकताच ज्यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाला आहे, मला वाटतं टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. नुकताच ज्यांना पद्मश्री पुरस्कार आपण स्वतः टीव्हीवर बातम्यांच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण त्यांचा पद्मश्री पुरस्कार घेतानाचा व्हिडिओ पाहिला आहे आणि ती व्यक्ती, ते व्यक्तिमत्व आज आपल्या सोबत आहे, आपल्या समवेत आहे. खरोखर हा एक आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. पद्मश्री श्री अच्युत पालव सर.
शिवतुतारी प्रतिष्ठानचे सगळे मावळे, नवी मुंबईकर, सगळ्यांना खूप खूप आभार, धन्यवाद. फार वेळ घेणार नाही आहे तुम्ही, कारण विश्वास पाटलांचं पानिपत ऐकायचं आहे. मी फक्त एकच सांगेन की चौऱ्याऐंशी साली मी मोडी लिपीवर अभ्यास केला आणि त्या निमित्तानं महाराष्ट्रातले सगळे कागदपत्र बघता आले आणि त्यावेळी लक्षात आलं की ज्या लिपीनं महाराष्ट्र संस्कृतीचा इतिहास लिहिला आहे ती लिपी बासनात बांधली जाते. नवीन इतिहास जर लोकांसमोर आणायचा असेल तर प्रत्येक इथे आलेल्या मला असं वाटतं की प्रत्येकाने जर मोडी शिकलो तर कदाचित नवीन इतिहास लोकांसमोर येईल असं मला नेहमी वाटत आलंय. कारण मी इतिहासाचार्य गहकरांच्या हाताखाली काम करत होतो, ते माझे गाईड होते, माझ्या माझा भारतातला पण पहिला प्रबंध होता. आणि त्या या सगळ्याची मी मला कुठेतरी असं वाटतं की नवीन कुठेतरी या सगळ्या गोष्टी घडल्या पाहिजेत, घडल्या आणि आपणच घडवू शकतो. इतिहास जो झालेला आहे पण नवीन इतिहास घडवायचं काम ही नवीन पिढी आणि आपण जर केलं तर मला वाटतं नवीन गोष्टी लोकांसमोर येतील असं मला वाटतं. मी परत एकदा सत्कार केल्याबद्दल, आयोजन केल्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो आणि रजा घेतो. धन्यवाद.
बरोबर साडेतीनशे वर्षापूर्वी रायगडावर सोन्याचा दिवस उगवला होता सहा जून रोजी आणि मराठा पातशाह झाला. याच्या आधी फक्त बादशाह व्हायचे ते मुस्लिम, इराणी, तुरानी, अफगाणी, सुलतानी अशी सगळी संकट होती. पण या संपूर्ण देशामध्ये मराठा पातशाह झाला.
औरंगजेबाचा अभ्यास मी खूप बारकाईने केलेला आहे. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना कधीही राजा म्हटलेलं नव्हतं, तर एक जमीनदार, जमीनदार का छोरा असाच उल्लेख त्यांनी केलेला आहे. पण आणि भूमिया हा शब्द त्यांनी अनेकदा वापरलेला आहे. पण ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी त्यांचा राज्याभिषेक होत होता त्यावेळेला त्यांच्या पायाजवळ शंभूबाळ बसलेले होते. आशीर्वादासाठी मातोश्री जिजाबाई उपस्थित होत्या आणि लंडनहून हेनरी ऑक्सिंडन नावाचा इंग्रज अधिकारी आलेला होता. सुरुवातीला गागा भट्टांनी त्यांचा सन्मान केला, नंतर एक तांत्रिक राज्याभिषेक झाला, निश्चलगिरी गोसावींनी केला वगैरे वगैरे. पण मित्रांनो, जेव्हा मी शिवचरित्राचा विचार उच्चार करतो त्यावेळेला मी दोन हजार पाचचा पावसाळा कधीही विसरू शकत नाही. दोन हजार पाचच्या जुलै महिन्यामध्ये मुंबईमध्ये धुवाधार पाऊस पडत होता. अर्धी मुंबई पाण्याखाली गेलेली होती. मी रायगडला त्यावेळेला जिल्हा परिषदेचा सीओ म्हणून काम करत होतो आणि रात्री आठ वाजेपर्यंत कार्यालयात बसलो होतो. प्रचंड पाऊस पडत होता. मुंबईहून महाराष्ट्र टाइम्सचे संपादक भरत कुमार राऊत यांचा फोन आला की अरे विश्वासराव, जरा रायगडावर जावा, काहीतरी गडबड आहे. आणि मग कार्यालयातूनच आम्ही मोटार काढून रायगडावर गेलो. इतर वेळी अलिबागहून रायगडला पोहोचायला जास्तीत जास्त अडीच ते पावणे तीन तास लागायचे, परंतु त्या दिवशी सहा साडेसहा तास लागले, कारण इतका प्रचंड पाऊस होता की ओढ्याच्या नद्या झाल्या होत्या आणि नद्यांना सागराचं स्वरूप आलेलं होतं. कसं बसं रात्री एक दीड वाजता आम्ही पोचलो. एवढा भन्नाट प्रचंड वारा, धुवाधार धारा होत्या की रोपवे पण बंद होता. मग आमच्या झेडपीचे अध्यक्ष बाळाराम पाटील आणि मी रात्री दीड वाजताच रायगड चढायला सुरुवात केली. पहाटे चार वाजता आम्ही महाराजांच्या समाधीसमोर जाऊन उभे राहिलो. महाराजांची समाधी रायगडावर, असा धुवाधार पाऊस पडतोय, विजांचा लखलखाट आणि ते सोन्यासारखी समाधी आम्हाला दिसते. आम्ही जाण्याचं कारण काय होतं की आदल्या रात्री सायंकाळी चार पाचच्या दरम्यान महाराजांच्या समाधीवर वीज कोसळलेली होती. आणि वस्तुस्थिती ही आहे की त्याच्या आधी वीस वर्षामध्ये किमान पाच वेळेला महाराजांच्याच समाधीवर वीज कोसळलेली होती. आणि म्हणून झेडपीचे अध्यक्ष बाळाराम पाटील मला विचारत होते की पाटील साहेब, तुम्ही इतिहासकार आहात, कवी आहात, मला सांगा हो नेमकं असं का घडतं, नेमकं रायगडावर आणि महाराजांच्याच समाधीवर वीज का कोसळते?
आणि मग मित्रांनो, माझ्यातल्या खऱ्या अर्थी कवीची मदत मी घेतली आणि त्यांना सांगितलं की हो पाटील साहेब, या रायगडावर, या रायगडावरच्या पवित्र भूमीमध्ये निम्म्या जगावर प्रेम करणारा, जनांचा, लोकांचा, गोरगरिबांचा महान राजा विसावलेला आहे. जगातला एक पराक्रमी असा महान राजा विसावलेला आहे. याची कल्पना आभाळातल्या वीजवाईला असल्यामुळं ती अनेकदा अशी लखलखून उठते आणि महाराजांना मुजरा करण्यासाठी रायगडावर कोसळते. याशिवाय दुसरं उत्तर काय असू शकत नाही. विचाराल तर मी तुम्हाला सांगेन की शिवाजी महाराजांचे महागुरु कोण, तर शिवाजी महाराजांचे महागुरु म्हणजे छत्रपती शहाजी महाराज. आणि आम्हाला कोणी शिकवलं नाही, आम्हाला असा खोटा इतिहास सांगितला की शहाजी महाराज काही नोकरीच टिकत नव्हती त्यांची, सारखे कुठल्या ना कुठल्या दरबारात जायचे आणि नोकऱ्या करायचे. पण मित्र हो, हा इतिहास आहे की औरंगजेबाचा बाप शहाजी आणि औरंगजेबाचा आजोबा जहांगीर या दिल्लीच्या दोन्ही बादशांच्या विरोधात मैदानामध्ये शहाजी महाराज लाखा लाखाची फौज घेऊन लढलेले आहेत. त्यांनी पराक्रम गाजवलेला आहे. हे आम्हाला कोणी शिकवलेलं नाही. सोळाशे चोवीस साली नगर जिल्ह्यामध्ये भातवडीला युद्ध झालं गनिमी काव्याचं. म्हणजे गनिमी कावा अशा अर्थी की जहांगीरची साठ हजार फौज आणि विजापूरकरांची चाळीस हजार एक लाखाची फौज आणि मलिक अंबर आणि शहाजी महाराज यांची चाळीस हजाराची फौज. सरळ होतं, समोर लाख सैनिक असतील तर चाळीस हजाराचा पराभव होणारच. आणि म्हणून मलिक अंबर आणि शहाजी महाराजांनी विचार केला आणि तिथल्या नदीचा, तिथल्या डोंगराचा, दऱ्याखोऱ्याचा आडोसा घेऊन त्यांनी पहिला प्रयोग केला गनिमी काव्याचा आणि एक लाख फौजेचा भातवडीच्या रानामध्ये त्यांनी पराभव केलेला.